दिवस शिल्लक आहे. कसं आहे की अपघाताने खासदार झालेले ते आहेत आणि त्याच्यामुळे त्याची जाणीव त्यांना राहिलेली नाही आहे.
हे त्या पत्रकारांना तो विषय माहिती आहे का?
त्याच्यामुळे त्यांनी ज्या पद्धतीने
मोदींमुळे दोनदा झाला तो बीजेपीमुळे.
त्याच्यामुळे असं आहे की ज्यांच्यामुळे आपण खासदार बनलो त्या मोदी साहेबांच्या बद्दल सुद्धा वाटेल तसे उद्गार हे लोक काढतात आणि हे भा महाराष्ट्रातल्या जनतेला कधी आवडणार नाही आणि ह्याची त्यांनी जाणीव ठेवावी. निवडणुकीमध्ये नेहमी बोलण्याची भाषा ही सभ्य असावी आणि कोणाचाही अपमान न करणारी असावी, ही या कोकणाची ख्याती राहिलेली आहे. त्याच्यामुळे ते जेवढं बोलतील तेवढं त्यांचं मतदान कमी होत जाईल याची त्यांनी जाणीव ठेवावी आणि स्वतःवर नियंत्रण ठेवावं, एवढंच मी त्यांना. हे बघा, एक गोष्ट आपण लक्षात घ्या की इंडस्ट्रीजमध्ये आपल्या मुलांना अजूनही गोव्याला जायला लागतं, ही खंत राणे साहेबांच्या मनामध्ये आहे आणि त्याच्यामुळे ज्या हॉस्पिटलच्या इक्विपमेंट तयार करण्याचं एक क्लस्टर जे आंतरराष्ट्रीय दर्जाचं असेल, आजपर्यंत अनेक इक्विपमेंट ही परदेशातून आयात केली जाते, तर त्याचे क्लस्टर हे पाचशे पाचशे उद्योगांचं क्लस्टर हे दोडामार्ग तालुक्यामध्ये व्हावं ह्याच्यासाठी त्यांनी एक हजार एकर जमीन आयडेंटिफाय केलेली आहे आणि ते त्यांचं स्वप्न आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या लोकांना नोकरीसाठी गोव्याला जायला लागता कामा नये. आणि एवढंच नाही तर राणे साहेबांनी या खात्याचं मंत्री म्हणून दोनशे कोटी रुपये हे ट्रेनिंग सेंटरसाठी दिलेले आहेत आणि ह्या दोन दोन ट्रेनिंग सेंटर अशासाठी आहेत की एक आहे ते जे इंजिनिअरिंग इंडस्ट्री आहे त्याच्यामध्ये मुलांनी काम करावं म्हणून त्यांना ट्रेनिंग दिलं जाणार आहे आणि फलोद्यानाचा जिल्हा म्हणून सिंधुदुर्ग जिल्हा ओळखला जातो आणि त्यामुळे फूड प्रोसेसिंग इंडस्ट्रीमध्ये काम करण्याचं ट्रेनिंग हे राणे साहेबांनी कसं असं की कुठलीही गोष्ट सुरू केली तर ते बांधून व्हायला सुद्धा काही काळ जायला लागतो. ही काय जादूची कांडी नाही, विकास ही एक प्रक्रिया आहे आणि ह्या प्रक्रियेची सुरुवात ही सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये झालेली आहे आणि हा दोनशे कोटीचा प्रकल्प होत असतानाच कॉयर इंडस्ट्रीजचं कार्यालय सुद्धा त्यांनी आणलेलं आहे आणि हे जे ट्रेनिंग सेंटर आहे हे चार राज्यांसाठीचं ट्रेनिंग सेंटर हे त्यांनी ह्या ठिकाणी आणलेलं आहे आणि त्याच्याचबरोबर एम्सचं जे संशोधन केंद्र आहे हे संशोधन केंद्रासाठी पन्नास एकर जागा ही कुडाळ एम I D सीमध्ये दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये भव्य भव्य असं एम्स सुद्धा उभं राहावं हे राणे साहेबांचं स्वप्न आहे आणि अशा अनेक असंख्य बाबी आहेत, या असंख्य बाबी त्यांनी प्लॅनिंग करून ठेवलेलं आहे. आपण विचारतानाच प्रश्न विचारताना विरोधकांबद्दल बोलतो आणि त्याच्यामुळे अडीच वर्षामध्ये या जिल्ह्यासाठी उद्धव साहेब काही करू शकले नाहीत.
साधा काजूच्या धोरणावर त्यांनी सही केली नाही. काजूच्या धोरणावर हे सरकार आल्यानंतर पंधराशे कोटी रुपये मंजूर करण्यात आले. कोकणासाठी नवीन महामंडळ जाहीर करण्यात आलं आणि निश्चितपणे ह्या कोकणाचा सर्वांगीण विकास करण्याचं आमच्या महायुती सरकारचं जे धोरण आहे त्याला योग्य असं मार्गदर्शन आदरणीय राणे साहेबांच्या मंत्रालयाचं आणि स्वतः राणे साहेबांचं राहणार आहे. त्याच्यामुळे कोकणाला उज्ज्वल भवितव्य आहे आणि विशेषतः राणेसाहेब ज्या मतदारसंघामधून उभे राहणार त्या मतदारसंघावर आदरणीय पंतप्रधानांचं सुद्धा लक्ष असणार आहे आणि त्याच्यामुळे पंतप्रधान महोदयांचे आशीर्वाद सुद्धा हे राणे साहेबांच्या मागे सातत्याने राहणार आहे.
मी निवडून येणार आहे. सारखं सारखं काय, कालचा मेळावा बघा ना, दाखवा ना अजूनही मेळावा.
सहापैकी चार आमदार तुमच्यासोबत आहे, त्याच्यामुळे येणारा काळ सिंधुदुर्ग रत्नागिरीसाठी कसा असेल?
चांगला असे, उज्ज्वल असे.
राणे साहेबांनी कोकणाचं प्रतिनिधित्व हे दिल्लीच्या मंत्रिमंडळामध्ये केलेलं आहे आणि आमची अपेक्षा ते केवळ निवडून यावे एवढ्यापुरती मर्यादित नसून निवडून येऊन सन्मानाने ते पुन्हा एकदा केंद्रामध्ये मंत्री बनावे ही सिंधुदुर्गच्या जनतेची इच्छा आहे आणि त्याच्यामुळे सर्वाधिक मतदार हे सिंधुदुर्गमधून त्यांना घडणार आहे आणि रत्नागिरीमधून घडणार आहे ही वस्तुस्थिती आहे.
पण जिल्ह्याचा मतदार.